अहो 8:30 वाजले, मला उठवायचं नाही होय? मला झोप लागली म्हणून आपलं. आता मी याच्यानंतर चहा कधी पिणार काय? तुम्हाला भूक चांगली आहे ना? तोंडातनं शब्द बाहेर पडू देत. भूक चांगली आहे ना? मग काय करू? चपात्या नको, मग ऑर्डरचे कॅन्सल करते. मग काय करू? काय किरकोळ म्हणजे काय? जरा धिरड्यासारखं टाकू, आमची आई टाकायची तसं ज्वारीच्या पिठाची धिरडीसारखं टाकू काहीतरी. हां, डोसेसारखं टाकते. काय काय शब्द एवढे हे आहेत की जरा बोलत जावा की आमचे सगळे सबस्क्रायबर विचारतात काय तुम्ही पण. चला जरा आता चहा पिऊया. आज ना सकाळी एका कार्यक्रमाला जाऊन आले भर उन्हात वाडीला. त्यानंतर मग आलो 5, 5:15ला आलो. प्रचंड ऊन होतं. मग त्यानंतर जी झोपले मी ती आत्ताच उठले. हे बघा, त्यांनी चहा करून प्यायलेला आहे, आता मला चहा ठेवलेला आहे. मी आता रात्री 8:30ला मी आता हा चहा पिणार. आवाज सुद्धा माझा बदलला असणार. गरगरीतच झोप काढली. मी म्हटलं मला इतकं छान वाटलं ना आत्ता उठल्यावर, सकाळचं उठलंय का रात्रीचं उठलंय कळेना, पण मस्त झोप लागली. खूप दिवसांनी अशी मला दुपारी छान झोप लागली. वाडीला प्रचंड ऊन, प्रचंड गर्दी, तरीसुद्धा मस्त दर्शन झालं. खूप छान दर्शन झालं. खूप सबस्क्रायबर भेटले, खूप लोक भेटली ओळखीची. एका कार्यक्रमाला गेलो होतो आम्ही, तो कार्यक्रम सुद्धा तुम्ही बघितलाच असेल काल. 75वा वाढदिवस होता माझ्या दिरांचा. तर त्यानिमित्ताने सगळ्या म्हणजे आम्ही सगळ्या जुन्या, म्हणजे म्हाताऱ्या म्हणायचं होतं मला, पण त्यांनी सगळ्यांनी सांगितलं आम्हाला तू म्हातारी म्हणायचं नाही गं, बरं, म्हणून मग मी जुन्या म्हणते. तर आम्ही सगळ्या जणी जुन्या मैत्रिणीच म्हणूया. जावा नंदा सगळ्या आम्ही भेटलो, छान वाटलं, रिलॅक्स वाटलं. आणि एवढंच नव्हे तर आमच्या सुनांना आम्ही भेटल्याचा आनंद झाला, तर ते फार मला छान वाटलं. तर thanks सुनानो, तुमच्यामुळे आम्हाला फार मस्त वाटलं की तुम्ही येऊन वा वा, तुमचा जो आनंद आम्ही बघितला की खूप वर्षांनी आम्ही तुम्हाला भेटल्यामुळं, तेही खूप छान वाटलं. माझी एक सून मला म्हणाली की काकू मैं तुमको 12 बरस के बाद देख रही हूँ. म्हणजे हल्ली ती इथं राहत नाही ना, ती परदेशात राहते आणि ती बंगालची आहे. म्हणजे तिच्या लग्नामध्ये मी गेले होते, त्याच्यानंतर आता 12 वर्षांनी जवळजवळ आमची गाठभेट झाली.
आणि मग त्याच्यानंतर ती थोडंसं मराठी बोलत होती. मग मी म्हटलं, कसं काय गं मराठी आता है तुमको, असं मी विचारलं. ती म्हटली, हां आता है ना, मैं तुमको देखती हूँ रोज काकू, मैं तुमको देखती हूँ. मला काही कळेना म्हणजे काय करते मग ती. मला काय वाटलं फेसबुकला ती आहे हो, तर तिथं बघत असेल. तर तिनं मला अगदी डिटेल माझ्या ह्याच्यात सांगितलं की आप वो करते हो, आप ये करते हो, आपका कलर भी अच्छा हुआ है घर का, पर्दे भी अच्छे हैं. ती हे सगळं सांगायला लागली. मी म्हटलं तुमने ये सब कहाँ देखा है, मैंने तो फेसबुक पे नहीं डाला है. तर ती म्हटली मैं तुम्हारे <laughs> व्हिडिओज देखती हूँ काकू. मला इतकं छान वाटलं ना, मला पहिल्यांदा चेष्टाच वाटली. पण एकूण एकूण तिनं अगदी नवीन नवीन व्हिडिओच्या बद्दल सुद्धा, म्हणजे नुकते जे व्हिडिओ पडले त्याबद्दल सुद्धा ती इतकं बोलली ना की माझ्या लक्षात आलं. आणि ती म्हटली मी त्याच्यामुळे मराठी बोलते. म्हणजे बघा हो कोण कसा काय उपयोग करून घेतं. कारण की ती जिथं राहते तिथं तिला मुळात मराठी येत नव्हतं लग्नाच्या वेळेला. आणि मग त्यानंतर मराठी बोलायला कोण नाही, कारण की परदेशात गेले ते नवरा बायको, मुलंही तिथंच झाली तिला. तर ती म्हणली की मी तुमचे <laughs> व्हिडिओज बघते आणि मला मराठी बोलते मी, ते म्हणजे शिकते आणि मला आता छान मराठी येतं. तर मला मस्त वाटलं. तर वा वा वा, छान छान, आपल्या व्हिडिओचा असाही उपयोग. मला खूप जण सांगतात की मॅडम आम्हाला घरची जी बोलीभाषा असते किंवा जे सगळं वातावरण असतं हे सगळं ते आम्हाला खूप छान वाटतं बघायला, घरी राहिल्यासारखं वाटतं. तर ओके ओके, म्हणजे मग हे असा काही पसारा चालतंय ना असा अवतारात गबाळा. तर आज मला काहीच मूड नाही आहे, तर मी अशी अवतारातच आता व्हिडिओ करणार आहे. काहीतरी आता खायला तर केलं पाहिजे. मग चपात्या मी नको म्हटलं, कारण यांना भूकच नाही आहे, मग काय करायचं. तर मग आता थोडंसं ना दाखवते बघा तुम्हाला थोडंसं. हे सकाळचं डोशाचं पीठ शिल्लक आहे, हे नाचणीचं पीठ आहे. तर आता नाचणीला काय जातं आहे, तर नाचणीला ज्वारी जाते, मिक्स चांगली होते. तर नाचणी ह्याच्यामध्ये रवा आहे. आता ज्वारीचं पीठ घालून बघूया का ह्याच्यामध्ये. तर नाचणी ज्वारी मिक्स असे हे आपण आज आता 2-3 डोसे टाकूया, कारण काकांना तर काही खायचं नाही आहे, भूक नाही आहे फारशी, पण तरी खाल्लं पाहिजे ना गोळ्यांच्यासाठी. तर आपण तसं करूया, बघूया आता मी कसं कसं काय काय करते. हे माझ्यासाठी सुद्धा नवीनच आहे, तर बघू काय काय होतंय. आता मी हे लसणाच्या 3-4 पाकळ्या घेतलेल्या आहेत, मिरची घेतलेली आहे, कांदा निम्माच घालते आणि कोथिंबीर जरा भरपूर घालते. हे सगळं मिक्स करून घेते, धुवून मिक्स करून घेते. हे सगळं मला जसं सुचेल तसं तसं मी टाकत राहणार आहे, तुम्हालाही दाखवत राहते.
आज नाचणी ज्वारी मिक्स पिठाचे डोसे करणार आहे, बघूया कसे होत आहेत. तुम्हाला माहिती आहे की माझ्याकडे काय पिठं वगैरे नसतात. <laughs> तर मी काल अर्धा किलो पीठ आणलं होतं हे ज्वारीचं अर्धा किलो, गव्हाचं अर्धा किलो, अशी सगळी डाळीचं अर्धा किलो असं पीठ आणून ठेवलेली आहेत. कारण भाकरी चपाती आपण ऑर्डरच करतो ना. तर मी आता 1 2 3 असं 3 3 3, हां ठीक आहे, बस 3 4 असं टाकते. आणि तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे ताक तर असतंच, तर ताकही आपण टाकूया. हे बघा, थोडंसं ताकातच भिजूया म्हणजे छान वाटतील. मी दाखवीन तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी झाली आहे ते. मीठही टाकू आपण, मीठही टाकलेलं आहे. हे बघा, मीठ टाकलं मी याच्यात. आता सेंदेलोण असतं, हे जरासं जास्त पडलं तरी चालतं बरं का, कारण की सेंदेलोण हे खारट नसतंच. सेंदेलोण म्हणजे सैंधव, सेंदे मीठ, सैंधव मीठ, रॉक सॉल्ट, पिंक सॉल्ट बरं का. तर आता हा मला असं वाटलं की मी आता हे काहीतरी घालावं याच्यामध्ये. तर आता तिखट काही नको, कारण आपण मिरची तर घालणारच आहे ना, मग तिखट नको का घालू, मिरची नाही घालत मग नको, हळद घालते आधी. ओके, ही हळद घातली, रंग पण छान येईल ना, हळद घातलेली आहे. तिखट घालते, राहू दे आज मिरची कॅन्सल, तिखट घालते, बघूया कसं होतंय. तिखट घातलं जरासं. आणि मी आता ज्वारी टाकली. माझ्याकडे ओवा पण आहे, मी ओवा पण टाकून बघते जरा चव कशी होते ते. ओके, तर मला असं वाटतंय की आपण लसूण नुसताच ठेचून घेऊया, मिरची कॅन्सल करूया आणि हे बघा, आणि कोथिंबीर मात्र भरपूर घेऊया आणि अर्धा कांदा घेऊया आपण. हे मग मला असं वाटतं की हे धिरडं होईल काय, बघूया. चला, ज्वारीचे धिरडे असं आपण याला नाव देऊया. ही कोथिंबीर अशी चुरगळूनच घालायची, म्हणजे मस्त मस्त स्वाद लागतो, अगदी बारीक चुरगळत राहायची. मला वाटतं की नाही तुम्ही मगाशी फणस आणि जांभळं खूप जास्त खाल्लाय, त्यामुळे तुम्हाला अजिबात भूक नाही. माझंही तसंच झालंय, फणस मस्त मिळतो मग त्यामुळे आपण भरपूर खातो फणस आणि जांभळं. ठीक आहे, चला, जांभळं फणस खाल्ल्यामुळे पोट भरलेलं आहे, फणसाने तर तसंच होतं. तर आता आपण मस्तपैकी हे पहा, यांना असं कालवून घेऊ आपण. हे छान दिसतंय. ओवा नाही घातला बरं का, मी घालणार होते पण नाही घातला, राहू दे, नाहीतरी जरा प्रयोगच आहे हा, तर त्यामुळे नाही घातला. तर पाणी जरा हवंय ह्याला.
लोणी आहेच आपल्याजवळ. पाहूया कसं होतंय. बॅटर तर मस्त झालं, हे बघा, बॅटर एकदम छान झालेलं आहे. हे बघा, मस्त झालं बॅटर. जरा लसूण घालते, कांदा घालते आणि मग बोलते तुमच्याशी. आज सकाळी आम्ही बाहेर गेलो होतो ना, त्यामुळे माझ्याकडे बरंच काय काय तरी उरलेलं आहे. तर हे काय आहे सांगू का? हे डांगर आहे माझ्याकडे शिल्लक केलेलं डांगर, ते म्हणजे दही घातलेलं आहे ह्याच्यामध्ये, उडदाचं पीठ आहे ह्याच्यामध्ये. बघूया आता हे पण मिक्स करून टाकते, बघूया चवीला कसं होतंय. वाया कशाला घालू, टेस्टी होईल असं मला वाटतंय. बघूया. डांगर मी याच्यात मिक्स केलं बरं का, तुम्हाला आधीच सांगते. मस्त पीठ तरी झालेलं आहे, बघूया काय होतंय ते. डांगर आपण याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता आपण हे कशाबरोबर खाणार आहोत, तर आपल्याकडे काल केलेली ही आमटी शिल्लक आहे. तर मी आता ह्या आमटीला थोडासा कांदा वाढवते, पाणी घालते आणि उकळते. कांदा लसूण ह्याला वरनच घालते, त्याचा एक फ्लेवर खूप छान लागतो. इथे माझ्याकडे थोडासा रवा आहे, मी रवा थोडासा मिक्स करते याच्यात. म्हणजे रवा एकदा मिक्स केला की नाही की मग आपल्याला डोसे निघतील की नाही हे टेन्शन येत नाही, निघतातच डोसे. जरा रवा घालायचाच. माझी आई म्हणायची कुठलं पण पीठ असू दे थोडा रवा घालायचा. कालच खरेदी झालेली आहे म्हणून सगळं असंच आहे. अजून डब्यातलं सगळं काढून ठेवायचं आहे. माझ्याकडे खरं तर हा चॉपर आहे बरं का. हा चॉपर म्हणजे तुमच्या लक्षात आलाय का? जुनं पोलपाट लाटणं, हे बघा ह्याचे खूर निघालेले आहेत, मग त्याचा वापर आपण चॉपर म्हणून करत असतो. तर तरीसुद्धा मी काही चॉपर बिपर वापरत नाही. मग बऱ्याच वेळेला हे असलंच काहीतरी माझं काम असतं. म्हणजे मी खलबत्तासुद्धा वापरत नाही असूनसुद्धा. मग हे लसूण हा असाच टाकणार, चिरडला मी असाच लसूण. हे बघा आता कांदासुद्धा कुठल्या पण प्लेटमध्ये कांदा मी कापत असते. आहे ना चॉपर, पण कोण ते घेणार दरवेळेला. कुठली पण एक समोरची प्लेट उचलायची आणि चिरायचं. काय चरे पडतील ना, पडू देत. चरे पडले काय झालं तरी भांडी 70-70 वर्ष टिकतात, हे तुम्ही बघितलेलं आहे. आणि तर किती वर्ष टिकवायची? तुम्ही म्हणता मॅडम क्वालिटीची भांडी घ्या, येऊ घ्या, तेऊ घ्या. अहो बिना क्वालिटीची भांडी घेऊन सुद्धा आता माझ्या सासूबाईंची आहेत, माझ्या लग्नाला आता 40 वर्ष झाली, त्याच्या आधी त्यांनी कधी घेतली असतील.
तरीसुद्धा ती अजून चालूच आहेत. मग त्यामुळे काय क्वालिटीचं घ्यायचं, काय खराब होत नाही हो, काय त्याच्यात. हे बघा आता हे जे आहे ह्याला चरे पडले तर काय प्रॉब्लेम आहे असं मला तरी वाटतं. काय पडले तर पडले चार चरे. तुम्हाला काय वाटतं, किती भांडी आपण जपत बसायची? आणि जपली तरी ती 70-70 वर्ष, नाही जपली तरी 70-70 वर्ष टिकताय. मग काय प्रश्न आहे एवढा मोठा? तर चॉपर असून सुद्धा आणि स्पेशल व्हेजिटेबल कटर असतं की नाही, ते सुद्धा आहे माझ्याजवळ, पण ते उगाचच जागा खातात कट्ट्यावर, म्हणून मी हे आपलं कुठलंही काही वापरत असते. तर मी आता <clears throat> थोडासा कांदा ह्या संबारमध्ये, संबार म्हणजे रस्सममध्ये टाकणार आहे थोडासा कांदा असा, थोडासा लसूण पण याच्यात टाकणार आहे. आत्ता आपण चिरडला आहे ना लसूण थोडा, तो याच्यात टाकणार आहे थोडा. आता उरलेला कांदा लसूण मी या पिठात, आपल्या डोशाच्या पिठात मिक्स करते आहे. हा जरा असाच आहे लसूण, तरी जर तोंडात आला तर फार सुंदर लागतो. लसूण तोंडात आला, अगदी पेस्ट नाही करायची, तोंडात आला पाहिजे तो असा. आणि कांदा पण टाकते आता इथे. हे बघा मस्त मस्त मस्त. हे बघा, हे असं पुसायचं, असं असं पुसायचं, होय ना? <laughs> काय करायचं हे बघा, मी आता इकडे गॅस लावलेला आहे. कशासाठी? तर आमटीसाठी, म्हणजे ती आमटी त्याच्यात जरासा आता कांदा घातलाय ना म्हणून. तर चला आता हे जे पीठ आहे माझं, हे पीठ एक 5-10 मिनटं भिजू दे छान, आणि मग त्यानंतर बघूया पुढे काय करायचं. काही नाही, डोसे घालायचे, काय त्याच्यात करायचं. 9 वाजलेत, संध्याकाळचा चहा चाललाय माझा. इकडे जेवणाची तयारी करत करत गार झालाय, लक्षातच नाही बोलता बोलता. इथे आमटी कम रसम उकळतंय, इथं भाजी उकळतीये. हे सगळं शिळा सप्तमी कसं टाकायचं सांगा, टाकू शकत नाही. आणि आता ही तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवणार आहे मी तुम्हाला. भात आपला एवढासा शिल्लक आहे, लेफ्ट ओव्हर राईस, ह्याच्यात मी मीठ टाकलं बरं का, अगदी सुंदर लागतो हा भात. काही नाही, रेसिपी एकदम साधी आणि सोपी. आता हे दही काल रात्री लावलेलं, लगेचच सकाळी फ्रीजला ठेवलं होतं. हे दही भरपूर घातलेलं आहे, मस्त भरपूर घालायचं. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, काही होत नाही, रात्रीसुद्धा दही खाल्लं तर. आम्ही तरी खातो, तुम्हाला सहन होत असेल तर खावा, नाही तर सोडा. आणि काय करणार आहे तुम्हाला दाखवते. हे बघा, हा कांदा मी चिरून घेतलेला आहे. हा दही कांदा आणि भात असा हा भाताचा प्रकार मी करणार आहे. खूप सुंदर लागतो हा. हा नॉर्मल मला तर फार आवडायचा लहानपणी. तर मी हा भात कालवलेला आहे, दही कांदा भात. ह्याला जरा दही जास्त लागतं बरं का, भरपूर दही घालायचं, फार सुंदर लागतं, फार सुंदर लागतं. समजा तुमच्याकडे घरात काहीसुद्धा नसेल, अगदी लोणचं नाही, काही नाही, तर मग असा फक्त आपण आपल्याला माहिती आहे की भाकरी कांदा खायचा आपल्याला माहिती आहे, तसंच हा भातामध्ये कांदा मिक्स करायचा, दही कांदा आणि भात, आणि जरासा हा असा चुरायचा बरं का हाताने, म्हणजे त्या कांद्याचा रस त्याच्यात उतरला पाहिजे. फार फार फार. आणि एक 5 मिनटं ठेवूया, आपले डोसे होत आहेत तोपर्यंत हा मुरेल, खूप सुंदर लागणार आहे आणि लागतोच. मस्त तापलेला आहे, म्हणजे त्यातनं थोडीशी वाफ येते. तर आता आपण हे ज्वारीचं पीठ त्याच्यामध्ये टाकूया, बघूया काय होतंय. मला पण माहीत नाही काय होईल, तुमच्या समोरच आहे, कारण मी पहिल्यांदाच करते आहे. ज्वारीच्या पिठाचे धिरडे म्हणा, डोसे म्हणा, काही पण म्हणा, बघूया काय होईल ते आपण बघू, निघतात की नाही. म्हणून आधी छोटा घालूया बरं का, म्हणजे जरा अंदाज येईल, वाया नको जायला. बघूया काय होतंय. याचा असा चुरचूर चुरचूर आवाज यायला लागलेला आहे. बघूया, चुरचूर आवाज आला की काढावं, बघूया काय होतंय. मला माहीत नाही हे काय होणार आहे. वाव, निघायला लागलेत की, सक्सेसफुल, व्हेरी गुड. वा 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 वा, हे बघा 1.5 ते 2 मिनिटामध्ये निघाले, फक्त 1.5 ते 2 मिनिटामध्ये. आता हे आपल्याला उलटे पण घालायला पाहिजेत, कारण इकडे आपल्याला ओलं दिसतंय. उलटे करूया. वा, first class, successful. Kitchen queen पण झाले बरं का मी आता, किचन क्वीन. गरम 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 जेवून घ्या, खाऊन घ्या. Light dinner, light dinner. चला, मस्तपैकी हा ज्वारीचा डोसा घावन मस्त निघालेला आहे. दही कांदा भात, आमटी वरण, आमटी रसम, रसम आमटी. आणि आता आपण हे लोणी, तुम्हाला ताक हवं असेल तर बघा, ताक आहे याच्यात, घ्या हवं असलं तर. आणि ही दोडक्याची भाजी. असा हा आपला मस्त बेत आहे. या लवकर.
हे शुगर नंतर घ्या, आधी मला सांगा नवीन इन्व्हेन्शन
चांगलं
टेस्टी. हां, सकाळचा नाचणीचा डोसा होता, आत्ताचा हा ज्वारीचा आहे. चवीत फरक आहे?
होय.
जरा जोरात बोला की.
ऐक.
आहे ना, टेस्टी झालं आहे. आणि हा दही कांदा भात मी लहानपणी खायची, आई द्यायची बघा असा तसा. आणि हे ताक. ओके, चला. त्या मागवण्यापेक्षा जर कधी भूक नसेल तर मग असं धिरडी करून खायची. म्हणजे भाकरी विक्री करण्यापेक्षा आपलं पटपट होतात ना. ह्याला धिरडी म्हणा, डोसा म्हणा, आंबोळी म्हणा, ज्वारीचे, होय की नाही? शिजलाय ना व्यवस्थित? गुड. चलो, मिशन सक्सेसफुल. आणि जरा चेंज माती आणि दूध घातलेलं नाही आहे म्हणून ते त्याचं ओरडणं चाललं आहे की आम्हाला दूध घाला. ते हे द्या हो, उलटनं उलटनं द्या जरा.
मीठ घे भातात.
मीठ भातात आहे हो घातले, थांबा जरा 1-2 मिनटं. हे घालते आणि मग तुम्हाला मीठ देते. मस्त लुसलुशीत आणि मऊ होतात हे, होय ना? हां, म्हणजे नाचणीच्या पिठाचे कसे कुरकुरीत होतात तसे हे कुरकुरीत होत नाहीत, हे मऊ होतात, लुसलुशीत. दात वगैरे काढतात तेव्हा भारी आहे असलं खायला. पौष्टिक पण झालं, होय की नाही? पोट पण भरतंय ना यानं. आणि काही वेळेला होतंय माणसाला काही खाऊ नये असं वाटतंय, त्यावेळेला जरा काहीतरी चविष्ट तेच तेच खायला नको वाटतंय ना. मस्त मस्त. आणि हा काय झालाय, माझा हा तवा जो आहे ना हा रुळलाय डोसे घालायला. तवासुद्धा रुळायला लागतोय, नाहीतर तवाच जास्त हट्टीपणा करतो. तुम्ही लोणी घ्या, मी तुम्हाला डोसा आणून घालते. तुम्हाला मीठ देते, थांबा. नको मीठ आहे हो दही भातामध्ये, मी घातलंय. हे घ्या, आणू का? हे घ्या. अरे हे घ्या, हे घ्या, लोणी घालून घ्या. हे बघा किती छान दिसायला लागले, मस्त मस्त. हे लहान मुलासारखं झालं. याला मेथकूट पण घातलेलं आहे ना, डांगर डांगर मेथकूट नव्हे, फारच सुंदर लागायला लागलं. ज्वारीच्या पिठाचे धिरडे, आंबोळी, डोसे, घावणं.